नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपलं YouTube channel Omkar official YouTube channel. Welcome to vlog. आणि आजचा कंटेंट काही वेगळा आहे. खूप वेळा बोलत असतो मी आपल्या ब्लॉगमधून की चाळ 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 चाळीत राहायला मलासुद्धा खूप आवडतं. सो आज स्पेशली ब्लॉग बनतो आपल्या चाळीवरती. मी गेल्यासुद्धा आपल्या चाळीच्या पूजेचा ब्लॉग टाकलेला, तर म्हटलं आज सुद्धा चाळीवरती ब्लॉग बनवू आपण, शूट करू. आणि आता तयारी चालू झाली बाहेर. दुपारचे 3 वाजलेत, मी 2 वाजता आता उठलो आहे. गरम होतं त्यामुळे झोप काय होत नव्हती. आणि आज स्पेशली अशी एक मुवमेंट आहे ना आमच्यासाठी की म्हणजे जस्ट आज आपले मिनी ब्लॉग चॅलेंज जे होतं त्याचे 50 चॅलेंज, 50 दिवसाचे चॅलेंज आज लास्ट डे आहे 50. आणि आज तुळशीचं लग्नसुद्धा चाळीमध्ये सेलिब्रेट होत आहे आणि योगायोग म्हणावा लागेल. आणि फक्त एक आम्ही जस्ट मी लहान पोरांना बोललो की अरे आपण या, ते बोलतो दादा आपण करायचंच आहे. बोललो ठीक आहे आपण करू. आणि बोललो म्हणजे काय आता बोलतात ना की करायचं आपण. मग ते पोरं बोलले की आपण करू. मग नंतर डोक्यात आयडिया आली की चल हे, आणि बघितलं हे पूर्ण जसं मला माझं लहानपण आठवतं की diwaliचं जे पहिला दिवस असतो ना, म्हणजे तेव्हापासून मी रांगोळी चालू करायचो काढायला. ती तुळशीचे लग्न संपेपर्यंत रांगोळी काढायचो आणि तेव्हापर्यंत फटाके वाजवायचो. तर एवढा स्टॉक असायचा फटाक्यांचा. तर आतासुद्धा त्यांची मजा बघतो मी, ते सुद्धा तेच करतात. दिवाळीच्या पहिल्या दिवशी जी रांगोळी चालू केली ते लास्टपर्यंत आज मला वाटतं ते शुक्रवारपर्यंत तर रांगोळी काढतील, tulsi vivah समाप्त आहे तोपर्यंत. त्याच्यामध्ये माझ्या डोक्यात कल्पना आली, बोललं चल एक रांगोळी कॉम्पिटिशन ठेवून देऊ. म्हणून मी जाईच्या ग्रुपवरती आमच्या मस्त की मेसेज टाकला की आज चाळीमध्ये असं असं आहे, रांगोळी कॉम्पिटिशन पण आपण ठेवतो आहे, स्पर्धा ठेवतो आहे आपण एक रांगोळीची. सो आणि त्याच्यावरती आता काहीतरी आई बोलते की जेवणाचा सुद्धा प्लॅन झाला अचानक. म्हणजे हे ह्याला बोलतात चाळ, म्हणजे एक वेगळंच आपण एक प्लॅन करायला जातो आणि तो प्लॅन एकदम भन्नाट होऊन जातो. असं काहीशी आमच्याकडे मजा आहे. तर दुपारी 3 वाजलेत आणि बाहेर ना पोरांनी एक डेकोरेशनची तयारी करायला डेकोरेशन केलं होतं चाळीमध्ये. मग आपल्या मिनी ब्लॉगमध्ये बघितलं असेल, पताका वगैरे लावला होता. पण झालं कसं, दिवाळीमध्ये फटाक्यांनी जे फोडलेत ना भाई, तर ते पताका जाळून टाकले असं झालं. तर आता कराय बोलले टाईम नाही, तर क्लासेस वगैरे झाले. म्हटलं ठीक आहे राहून दे चल. तर त्यांनी आता ते गावाकडची यांनी एक आठवण करून दिली, ती दाखवलं तुम्हाला काय आठवण करून दिल्या पोराने. आता दुपारी ते करायला घेतलं आहे, चला दाखवतो तुम्हाला काय काय करतात ते पोरं. ही गोष्ट गावाकडे बघ तुम्ही खूप वेळा बघितली असेल, दाखवतो तुम्हाला. चला अरे बघा यांची गडबड काय चालू झाली बघा. काय करतोय बघ, यांनी सजवायला सुद्धा घेतलंय. आणि कसलं काढलंय रे, कशापासून काढलंय?
चुन्यापासून.
चुना कुठे बघितलं असेल चुन्यापासून काढायचा तो?
मंदिरात आरती आम्ही जातो ना मंदिरात.
गावाला?
हा.
अच्छा, म्हणजे कोकणी आहेत ना आमच्या जायतली पोरं कोकणी आहेत, त्याच्यामुळे. म्हणजे त्यांनी गावी बघितलेलं की गावी असं चुन्याचं काढतात गणपतीला वगैरे, घरी आपल्या शिराच्या ह्याच्यावरती मस्त वाटतं ते. तर आता ते बघा ना कशी त्यांचं चाललं आहे, एक एक डिझाईन काढतात. पावलं कसली काढतोय पण?
चुन्याची.
चुन्याची पावलं.
अच्छा, आता ह्या सगळा माहोल आहे ना आपल्या चाळीतला एकदम शांत वाटतं. सगळे झोपलेत, अर्धे क्लासला वीसला गेलेत आणि संध्याकाळी इथे आपलं प्लॅनिंग आहे. आता कपडे बिपडे सुकत घातलेले सर्व चाळीमध्ये. हे मजाच वेगळी, ही मजाच वेगळी आहे भाई चाळीमधली. सो आता संध्याकाळी इकडे आपण मस्त आहे की तुळशीचं लग्नाचं अरेंजमेंट करणार आहोत. आणि हे नवरदेव कोण कोण आहेत आज?
मी, आरू, तेजू, सार्थक.
काय चौघच?
हा, म्हणून असतो ना.
मुन्नू नाही, चौघच आहेत ना? ठीक आहे. आणि आमच्या साईडली रांगोळी कॉम्पिटिशन चालू आहे. मला वाटतं 5 वाजता सगळ्यांना बोललो. आता मी पण सुद्धा बाहेर चाललो आहे, जाऊन आपलं काम करून येतो. त्यानंतर मग बघू, त्यानंतर आपण प्रत्येकजण जे रांगोळी काढतील ना ते आपण ते शूट करायचं. आणि जेवण मस्त केल्यानंतर की लग्न लागलं. हे फटाके फोड आहेत ना?
हाय.
हां, फटाके फोडायचे भैया संध्याकाळी, फटाफट करा चला.
काय आहे बाबा?
उद्योग आहे त्यांचे. पहिला पार्टीचे भेट BJPचे जात ना रे लोक, BJP वाले आहेत ना. कमळ, कमळाची रांगोळी काढली. चला अजून बाकी त्यांच्या रांगोळी होतील. ते संध्याकाळी एक नंबर दिसणार आहे क्लायमेट. डीमार्टला आलेलो पुन्हा एकदा. हे बघा घरातलं ऑइल हे सर्व घेतलं आहे आणि साईडला सुद्धा सामान घ्यायचं होतं. बोललो चला मग चाललोच आहे डीमार्टला, तर बोललो बाकीचं सामान पण घेऊन येतो. तो आता घरी जातो, आता बघूया अजून काय काय तयारी करायची बाकी राहिलं. महिला म्हणतात आमचं जेवण करायचं बाकी आहे. सो जाऊया चाळीमध्ये पहिल्यांदा. म्हणजे डीमार्टवरून घरी आलो आणि आता आपल्या दरवाज्यातली रांगोळी, प्रत्येक वेळेस त्या दरवाजामध्ये रांगोळी आज कंपल्सरी आहे. आणि आपल्या दरवाजाची रांगोळी आरू काढू होतं ना दिवाळीच्या आधीपासून. आज मी त्याला हेल्प करतोय. बोलो मी जुन्या म्हणजे मी खूप काढायचो लहानपणी रांगोळ्या. सो आता मोठं झालं तर टाईम नाही भेटत, बट आज त्याला मला माझं काहीतरी थोडंसं योगदान म्हणून काढतो छोटीशी एक रांगोळी त्याच्यामध्ये.
मी एवढी रांगोळी कंप्लीट केली. आता पुढचे छाप आणि याचा कलर. आरूला बोललो, आर्यन भाई आमचा भरतोय, बोललो चला. आणि हा बघा आवण्या, आणि इकडे आहे हा दुसरा आर्यन शिंदे. सुरुवात झालेली आहे. इकडे बघा कॉम्पिटिशन, स्मित कांबळे, स्मिट्टू भैया. रांगोळीची सुरुवात झाली इकडे चालू. इकडे कोण आहे? हे कॉपी कॉपी आमची स्टाईल कॉपी. आणि इकडे आता हे मगाशी जसं बोललो ना की इकडे आता हे पताका वगैरे आमचा विजू आम्हा आलाय कामावरून, तर ते सर्वात त्याला सुट्टी आहे, तर बोलला सर्व आता पोरांनी तयार केल्या पताका आणि या पताका आता पूर्ण आता इथे असं लावून घेणार. एक माहोल क्रिएट होईल इथे संध्याकाळी. फटाके फोटा लग्नाला आला की फटाके फोटायला आलाय. हा दाखव ना काय अक्षर आहे. <laughs>
विनायकम चिंतामणी देवरं.
तर मंडळी फायनली आत्ता 9 वाजलेत. साईडली सगळी कामं आटपली आमची. आज महिला मंडळ जेवणाची तयारी झाली, ती सुद्धा दाखवतो. एक एक गोष्टी त्यांनी बनवत घेतलेल्या आहे. भात झाला आहे, डाळ वगैरे झाली, भाजी वगैरे झाली, आता बाकीचं अजून बाकी आहे. तर आत्ता माझ्यावर चिल्ली पिल्ली गँग आमच्या साईडले बघा. हे आता हे दोघं नवरे लावून हाय गाईज नाही बोलायचं आहे, हे इंग्लिश इंग्लिश नाही माझ्या आमच्या चॅनलवरती. बघा सगळे तयार होऊन आलेत. एक काम करूया की आता आपण आपल्या चाळीतल्या आहे ना रांगोळी दाखवूया आपल्या सगळ्या प्रेक्षकांना. चला चलो.
चला चला.
अवली चाळीत, ही अवली चाळीची लवली गँग आहे सगळी आमची. हे पहिली माझ्या घराची रांगोळी दाखवूया ना. ही बघा माझ्या घराची रांगोळी पहिली. भरपूर दिवसांनी ट्राय केले, मागे तुम्ही बघितलं. चला आता पुढच्या दरवाजात जाऊया. कोणाकडे जायचं पुढे? स्मित भाई चला.
स्मितकडे.
तर ही रांगोळी आहे स्मित कांबळे, आजच्या अर्थातच कांबळे फॅमिलीची रांगोळी. चला पुढे कोणाच्या घरी? खालच्या जाऊया, खालच्या जाऊया, खालच्या जाऊया. नाही नाही, तिची रांगोळी थोडी पुसली गेली आहे त्याच्यामुळे.
आर्यनच्या.
श्रावणी भितळे फरक काढली.
इकडे लावलं काय प्रॉब्लेम नाही ना?
थांब जरा, थांब, थांब आता.
इकडे लाव नाही तिकडे लाव.
चला आमचे सबस्क्रायबर विजय कुबल यांच्या घरची रांगोळी. चला गँग खालच्या जाळीमध्ये. तेजू कुठे आहे? तेजूबाई कुठे आहे? तेजूला बोलवा. चला आता ही खालच्या जाळीमध्ये राणे कंपनीची रांगोळी बघा. आता ही पंत्या तर विजल्यात, मस्त काढल्या. श्रद्धा आणि श्रुती कोण? श्रुती, हा राणे कंपनीची रांगोळी आहे. चला ह्याच्या पुढची सावंत फॅमिली. खय असं ते, खय असं कोणी काढली रांगोळी? वा भाई साहेब, एकट्याने काढले वन मॅन शो रांगोळी आजची. काय काय तुम्हाला तू सगळ्यांच्या घरी घेऊन चाललाय ना? ठीक आहे. आता कोणाच्या घरी आलो आपण? माझ्या काकांच्या घरची रांगोळी. कोण आहे पुढे? कोण आहे?
हे दादा, 2 मिनिटं.
हा पंती लाव. इकडे आर्याची इथे आहे ना, आर्याची इथे आहे. हे सावंत फॅमिली दुसरी, सार्थक सावंत. मस्त काढले. गौरी सावंत. हा तू रांगोळी काढलीस नाही, फक्त बोलायला आली. राघू कोणाची रांगोळी तुमची आहे ना? सावंत फॅमिलीज. मस्त. आता हे पुढे कोण आहे? आर्या. तुझा फोटो, तुझा फोटो नका काय असते माहिती आहे मला, तू रोज रांगोळी काढायची, मी बघायचो. ही आर्याची रांगोळी आहे.
तिनेच काढले दादा.
हा आर्याने काढली रांगोळी, मस्त. हे कोणाची आहे? तोडणकर, रिंकी तोडणकर. शुभविवाह, मस्त काढलं. चला पुढे कोण? तोडणकर फॅमिली. चलो हे झालं झालं. ही होती ऋतूची रांगोळी ना, ऋतू तोडणकर. आणि तू पण काढलेस? दोघींनी मिळून काढली, दोन बहिणींनी मिळून काढली रांगोळी, ऋतू तोडणकर आणि मैथिली तोडणकर. चला आता जेवणाकडे जाऊया. काय काय जेवण बनवलं बघूया चाळीमध्ये. चला जेवण काय बनवलंय? खाना काय आहे? खाणे में काय काय जेवण काय बनवलं बघूया. चला मेनू काय, मेनू काय, मेनू काय, मेनू.
डाळ भात भाजी कुर्मा.
चला गर्दी आतमध्ये. चला हे
मोदक बनवतात, अळूचा थपथपा बनवतात, मम्मी अळूवडी बनवते, कोथिंबीर वडी.
मम्मी फेमस आहे, मम्मी ते माहिती व्हिडिओ व्हायरल जातात.
लावा दोन्ही एकदम. हे भाई सोडून ना तिला तिकडे. हे फुटणार फुटणार फुटणार. लग्नाच्या अक्षता आलेल्या आहेत, अक्षता घ्या. हो नवरदेव कुठे फिरताय? लग्नाला जायचं की नाही? हा हो यजमान आहे काय तुमचं काय? चला लग्नाची तयारी चालू झालेली आहे.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सीतिदं बल्लाळो मुरुडं विनायकमरं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्रिगिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. रामो राजमणि सदा विजयते रामं रमे शंभजे रामेणा भियता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामा नास्ति परायणं परतरं राम सदा सोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे. कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न सावधान.
कस्तुरी तिलकं ललाट पटले
वक्षस्थळे कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपश्री परिवेष्टितो विजयते. प्रिया सदा मंगलं शुभलग्न सावधान. लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा समीप नवरा घेऊनिया वाघरा दुर्योते मधुपर्क पूजन करा.
भाई टार्गेटवर आहे आज. हे काय आहे? हे काय तुझं?
अंतस्पता ते धरा दृष्ट वधूवरान करणे दोघे करा ही उभी वाजंत्री बहुगलबलान करणे पते मंगलम शुभलग्न सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते सततं स्मरामि शुभलग्न सावधान.
नंत देवा तारा बलन चंद्रबलंत देवा. झाला भाई, ए निलेश, शादी हो गया ये.
पुढे जा, पुढे जा, पुढे जा. युट्यूबला येशील, पुढे जा.
ऐका ऐका, चाळीमध्ये आपण जी आज कॉम्पिटिशन ठेवली होती रांगोळीची, तुळशीचा जो विवाह समारंभ आहे त्याच्या निमित्त, तर पहिलं प्राईज जात आहे. कोणाला जायचं पहिलं प्राईज? कोणी बेस्ट काढले? अजून कोण आहे कॉम्पिटिशन? टक्कर द्यायला कोण आहे?
साई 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 साई
साई निवड्याची आपण रांगोळीच नाही कॅप्चर केली आज, ते पाचशे साईज राहतात तिकडे. कोणाला जायचं पहिला प्राईज?
जा.
पहिला प्राईज जात आहे. कोण आहे, कोण आहे? गेस करा लवकर पटापट. अजून कोण आहे टॉप द्यायला? कोण आहे यांना? बरोबर, तू तोडणकर पहिला प्राईज. तुझ्या
आहे कुठे?
जा जा पुढे जा.
मैथिली आणि तू घे.
हा माहिती नाही तू
तू घे फोटो काढा रे त्यांचा.
हे फोटो काढ रे बाबा. ते काय हे मोठे झाले, आता छोट्यामध्ये कोणी काढलंय?
साई
साईने रांगोळी पण नाही काढली.
तुळशी तुळशी काढली तुळशी.
साईने माहिती काय? दुसरा प्राईज कोणाला द्यायचा? लहान पोरांमध्ये बघा, मितूने काढलेली रांगोळी, आरूने काढलेली, स्वराने काढलेली. स्वराने कुठली रांगोळी काढली?
आमच्या हृदयाला पण द्या ना, आमच्या हृदयाला द्या. हृदय मोठा आहे.
दुसरा प्राईज कोणाला द्यायचं? पटापट बोला.
वाटलं सांगितलं सगळ्यांनी घरातून आला.
नाही, तीन दोन्ही मध्ये झाले. हे ऐका ऐका, दुसरा प्राईज आहे ना,
तो पितो घ्या बरं.
बाबू तोडणकर.
आपण आहे ना मगापासून जज करत होतो, एक तास झाला.
वाटून द्या, वाटून द्या.
म्हणजे आता बोलतात ना,
साई प्रशिक्षक प्रशिक्षक प्रशिक्षक.
कोण आहे प्रशिक्षक? हा, आणि आपले प्रशिक्षक आहेत साई केबल चेन मालक आकृती. हे इकडे ना साई, 500 दुसरा प्राईज आहे. तर आहे ना, एक तास तो मुलगा आपला गुगल वरती बघून ना ती रांगोळी काढली त्या मुलाने. 80% चांगला त्याने काढलाय. तर ते कोण आहे माहितीये काय? तेजस सावंत.
नाही.
हे ना तेजस सावंतच भेटणार, तेजस सावंतच भेटणार.
हे नाही, त्यालाच बोला, त्यालाच बोलो. जा युट्यूबला येशील, युट्यूबला येशील जा.
हे चला आटपा लवकर पटापट जेवण वाढा.
हा जावा.
चला चला चला.
ये लवकर ये, तू पण रांगोळी काढत, मी बघितलं तुला रांगोळी काढताना, म्हणून तुला बोलवलं.
बिग बॉस सीझन 2 विनर.
आणि बक्षीस द्यायला बोलवतो बागले त्याच्या आईला, लवकर यायचं.
या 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 या, लवकर या, लवकर या.
लवकर ये, लवकर ये.
आपल्या चाळीचे नट सम्राट.
बरोबर, आपल्याला बाबल्या जायचा, लवकर या.
या या.
याला बक्षीस द्या. इकडे या ना, इकडे या.
तिकडे उभी राहा. तिकडे यांना दे, यांना दे.
टाळ्या टाळ्या.
चला आता पुढची माझ्या चाळीच्या पूजेला. चलो बाय बाय. जेवणाची पहिली पंगत बसले ऐकली, अजून बाकीच्या पंक्ती बाकी आहेत. सगळ्या महिला मंडळीकडे काम करते आमचं. आणि ही आमची पहिली पंगत बसलेत, पप्पा इथे बसलेत. त्यानंतर सगळी आमचे CM वगैरे आहेत, छोटी गँग, नवरदेव सुद्धा इकडे बसलेत, कोबली नाजी बसलेली आहे. हा काय बोलतोय, जेवण भारी आहे ना? आता मी ऑफिसला जाऊन खातो. एक नंबर. आमच्या महिला मंडळाने जेवण बनवलं आज. जेवणात मेन्यू काय होता? कुर्मापुरी होती आणि पाणी <laughs> पापड ना. ठीक आहे चालेल. हा ही पिशवी, हा तू जमा कर, कचरा गोळा कर, तू कचरा गोळा करा, तुला ठेवलंय कचरेवाले. सो म्हणजे फायनली आताचा ब्लॉग एंड होता आणि आता फायनली जेवण तर ऑफिसला घेऊन चाललोय. आणि आता चाळीमध्ये सगळे इथे जेवायला बसले. हे बघा यांना अजून वेटिंगवर ठेवलंय. साई केबल नेटवर्क तिसरा प्राईज 500 रुपये लागू आहे तुला, लक्षात ठेवायचं. हे पूजेच्या टायमाला तू देणार आहेस, मान्य केलंयस. खरं बोल, खरं बोल.
बोले ना पूजेला.
हा पूजेला. आणि इकडे भाई सुद्धा ऑफिसवरून डायरेक्ट आलाय. भाई काय वाटतं चाळीतली
चांगले चांगले असे उपक्रम झाले पाहिजेत चाळीमध्ये.
मजा येते ना चाळीमध्ये?
एकोपा वाढतो आपला, मजा येते सगळे एकत्र आलं.
बरोबर. चाळीमध्ये मजा वाटते की ना असे कार्यक्रम करायला? पोरांचा उत्साह काय वाटतं यावर्षी?
आपलं लहानपण गेलं चाळीमध्ये. काय बोलतो?
पोरांचा उत्साह काय वाटतं यावर्षी?
पोरं जसा आपला उत्साह होता लहानपणी त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने उत्साह आहे मुलांमध्ये.
बरोबर, भारी केलं पोरांनी.
आणि खरंच खूप चांगल्या चांगल्या रांगोळ्या काढल्यात मुलांनी आणि असंच आपण त्यांचं प्रोत्साहन वाढवू असे उपक्रम घेऊन.
आणि यांनी असे फटाके फोडून लोकांची वाट लावलेली आहे. ए फटाकेवाला, फटाकेवाला तो बघणारच नाही. ए फटाकेवाला, लोकांच्या रांगोळी पुसल्या आहे आणि भांडणं लावली आहे चाळीमध्ये. सो ही अशी माझ्या मस्ती असते आमच्या चाळीमध्ये. सो आजचा ब्लॉग इथे सोडून देतोय. Like, comment and share. Thank you so much.